दोघांनाही रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण बटण दाबून आपण यांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आवाहन आपल्याला सर्वांना करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. जे पाठीमागे बसलेले मान्यवर आहेत त्यांना विनंती आहे, महिला भगिनींना विनंती आहे, आपण समोर येऊन बसायचं. पुढे येऊन बसा, पुढं पुढं. सर्वांना विनंती आहे पाठीमागे.
दोघांनाही रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण बटण दाबून आपण यांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आवाहन आपल्याला सर्वांना करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. जे पाठीमागे बसलेले मान्यवर आहेत त्यांना विनंती आहे, महिला भगिनींना विनंती आहे, आपण समोर येऊन बसायचं. पुढे येऊन बसा, पुढं पुढं. सर्वांना विनंती आहे पाठीमागे.